नमस्कार. रमाने दारू पिऊन अक्षयला I love you तर म्हटलेलं असतं, पण तिने ओढत ताणत स्वतःच्या बेडरूममध्ये अक्षयला झोपायला नेलेलं असतं. हे बघून मालविकाचा राग खूपच अनावर होतो. मालविका मोठ्याने बोलते, अक्षय हे काय चाललंय तुमचं? अक्षय तुम्ही असं नाही वागू शकत. आणि ती सुद्धा त्यांच्या पाठोपाठ गेलेली असते. तेव्हा रमा अक्षयला बेडरूममध्ये जोरात ओढून घेते आणि बेडरूममध्ये शिरणाऱ्या मालविकाला बाहेरच अडवते आणि मालविकाला म्हणते, आतमध्ये यायचं नाही, ही बेडरूम आमच्या दोघांची आहे, कळत नाही का तुला? तेव्हा इरावती बोलते, रमा जास्त नाटकं करू नकोस, अक्षय आणि मालविकाचं लग्न ठरलंय, एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का? रमा तू काय करतेस, तुझं तुला तरी समजतंय का? तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती मॅडम तुमच्या या मालविकाला घ्यायचं आणि इथून निघायचं, माझ्यासमोर ही असली नाटकं करायची नाहीत. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मालविका मोठ्याने बोलते, बस झालं रमा, तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर, अक्षय फक्त आणि फक्त माझे आहेत. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय माझे आहेत, आणि ती जोरात मालविकाला ढकलून देते आणि बेडरूमचा दरवाजा लावते. मालविकाच्या तोंडावर जणू काही रमाने बेडरूमचा दरवाजा बंदच केलेला असतो, त्यामुळे मालविकाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा मालविका इरावतीला म्हणते, बस झालं, मला आता हे सहन होत नाही, काय चाललंय? लग्न तर यांचं माझ्याशी ठरलंय ना, तरी सुद्धा हे असं वागतायत. जरा तरी यांनी विचार करून वागायला पाहिजे, पण यांचं वागणं मात्र खूपच विचित्र होत चाललंय आणि मला खरंच या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा इरावती बोलते, मालविका पेशन्स ठेव, कारण आता आपल्याकडे पर्यायच नाहीये. तुला कळतंय का मालविका तू कसं वागतेस ते? मालविका जरा तरी विचार करून वागत जा, कारण तुझ्या या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मालविका मोठ्याने बोलते, नाही, मला आता कसलाच त्रास करून घ्यायचा नाही, मी इथून निघूनच जाते ना. रोज उठून यांचंच मला हे असं रोमांस बघावं लागतं, काय गरज आहे मला यांच्याशी लग्न करायची? मला तर यांच्यासोबत राहायचं सुद्धा नाही, मला इथून निघून जायचं आहे. तेव्हा मात्र मालविकाची खूपच चिडचिड झालेली बघून इरावती म्हणते, मालविका मालविका शांत हो. तेवढ्या तिथे पार्वती आजी आलेली असते आणि पार्वती आजी इरावतीला बोलते, इरावती अगं असं काय करतेस तू? अगं ती जर का जात असेल ना तर तिला जाऊ देत, नको अडवूस तिला, कारण अडवून काहीच फायदा होणार नाहीये. तिला इथेच कोणीही आता थारा देणार नाही, कारण रमा अक्षय एकत्र येत आहेत आणि त्यांना दोघांना एकत्र येण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही.
तेव्हा मात्र इरावतीचे चांगलेच धाबे दणाणलेले असतात. इरावती मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता हा विषय नाही वाढवायचा. आणि ए मम्मा, तुला कोण सांगतंय मध्ये मध्ये बोलायला? तेव्हा लगेच इरावतीला पार्वती आजी बोलते, ओके मी नाही बोलत, पण जे डोळ्यांना दिसतंय ना मालविका तेच खरं आहे. अगं तू नको त्या गोष्टीच्या पाठी धावतेस जी गोष्ट तुला कधीच मिळणार नाही. खरं सांगायचं तर मालविका, तुझ्या डोळ्यांना सुद्धा ते स्पष्ट दिसतंय की अक्षय रमामध्ये गुंतत चाललाय. तर इकडे बेडरूममध्ये रमा अक्षयला म्हणत असते, काय हो, काय चाललेलं असतं तुमचं त्या मालविका सोबत? दारूच्या नशेत रमा खूपच बरळत असते, पण अक्षयला मात्र खूपच खूपच आनंद झालेला असतो. अक्षय स्वतःशीच बोलत असतो, रमा रमा मी सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय तो. खरं सांगायचं तर मला वाटलं सुद्धा नव्हतं की तू अजून सुद्धा माझ्यावरती प्रेम करतेस, पण रमा तुझं तर माझ्यावरती प्रेम आहे हे स्पष्टपणे दिसतंय. तेवढ्यात मात्र मोठ्यानी मालविका दरवाजा ठोठावत असते. ती म्हणत असते, अक्षय अक्षय दरवाजा उघडा, काय चाललंय तुमचं? तुम्ही तर मला प्रॉमिस केलंयत ना, मग तुम्ही असं का वागताय? अक्षय दरवाजा उघडा. पण त्यावेळेला मात्र अक्षय दरवाजा खोलायला जाणार तेवढ्यात लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, तिला किती ओरडायचंय तेवढं ओरडू देत ना, तुम्ही कशाला लक्ष देताय? आपण दोघं कितीतरी वर्षांनी असे एकत्र आहोत, आपण दोघांनी छान गप्पा मारूया, छान वेळ घालूया. तेव्हा अक्षय बोलतो, रमा तू शुद्धीत नाहीस म्हणून तू काही बरळतेस. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, बस झालं. त्यावेळेला लगेच मालविका बोलते, रमा दरवाजा उघड, काय चाललंय तुझं? रमा असं वागून तुला काय मिळतं? तेव्हा मात्र रमा बोलते, बस, काही झालं ना तरी या मालविकाला मी आज या बेडरूममध्ये येऊ देणारच नाही. आता खरंच पुरे, मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मालविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच इरावती बोलते, एक गोष्ट सांगू का मालविका, आता शांत बस, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. ही रमा उद्या शुद्धीवर आली ना की आपण काय ते ठरवू. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, बस आता हा विषयच संपला, मला हा विषय वाढवायचाच नाही. तेव्हा लगेच इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, मालविका सांगितलंय ना तेवढं कर, जर का तुला हे जमत नसेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेव, तू अक्षयशी लग्न कधीच करू शकत नाहीस आणि तुला तर आता शांतच राहावं लागणार. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, बघ काय ते ठरव. तेव्हा मालविका बोलते, तुम्ही सांगाल त्या सर्व गोष्टी मी करायला तयार आहे आणि आता मात्र मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही.
तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, कितीही प्रयत्न कर, काहीही कर, पण अक्षय रमा वेगळे होणारच नाहीत. हे ऐकल्यानंतर इरावती खूपच चिडलेली असते. तर इकडे रमा अक्षयला म्हणत असते, तुम्ही आता बघाच मी काय करते ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा प्लीज स्वतःला सावर, असं नको करूस. रमा तुझं हे वागणं योग्य नाही आहे, असं का वागतेस तू? तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा म्हणते, तुम्ही जरा गप्प बसाल. ती मालविका जास्तच जास्तच करते ना, अतिरेकपणा करते, पण तिला आता दाखवून देते बायको म्हणजे काय असते ती. माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करते काय? आता नाही ना तिची हकलपट्टी केली तर मी सुद्धा गप्प राहणार नाही. आणि मला तर आता हा विषय आत्ताच्या आता संपवायचाच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा अक्षय रमाला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे इरावती मालविकाला म्हणत असते, मालविका तू जरा शांत हो आणि चल इथून. त्यावेळेला मालविका बोलते, तुमच्याजवळ या दरवाजाची चावी आहे ना, ती मला द्या. तेव्हा इरावती बोलते, मालविका उगाचच आगाऊपणा करू नकोस. त्यावेळेला मालविका म्हणते, मी सांगितलंय ना तेवढं करा, मला तुमच्याजवळ असणारी चावी द्या म्हणजे द्या, मला हा विषय वाढवायचा नाही आहे, तर आजच्या आज क्लोज करायचा आहे, प्लीज हा विषय आजच्या आज क्लोज करा. तेव्हा मात्र मालविकाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे इरावती मोठ्याने बोलते, मालविका चल सांगते ना. तेव्हा मालविका बोलते, इरावती मॅडम मी तुमचं सगळं काही ऐकते, मग आज तुम्ही माझं ऐका ना. इरावती मॅडम प्लीज प्लीज तुम्ही जर का माझं ऐकलं तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड होते आणि इरावती शेवटी मालविकाच्या हातात त्या दरवाजाची चावी देते. तर इकडे अक्षय रमाला समजवत असतो, पण तेवढ्यात मात्र रमा अक्षयच्या अंगावर धावून जाते आणि अक्षय आणि रमा एकत्र बेडवरती पडलेले असतात. ते दोघं एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवलेले असतात. रमा म्हणत असते, अक्षय खरं सांगू का, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा अक्षय सुद्धा म्हणत असतो, माझं सुद्धा प्रेम आहे रमा, पण अशा काही गोष्टी आपल्या समोर आल्या ज्या गोष्टींना आपण कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की रमा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही आणि मला आता या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही आहे. हा विषय प्लीज इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र मालविकाची खूपच चिडचिड झालेली असते. मालविका मोठ्याने बोलते, तुम्ही आता बघा मी काय काय करते ते. आणि मालविकाने दरवाजा उघडलेला असतो. दरवाजा उघडताच मालविकाला समोरचं दृश्य बघून धक्का बसलेला असतो, कारण रमा अक्षयच्या मिठीत असते आणि अक्षयने सुद्धा रमाला पकडलेलं असतं.
तेव्हा मात्र मालविका मोठ्याने ओरडते, अक्षय. पण अक्षय मात्र मालविकाकडे अजिबात लक्ष देत नाही. त्याच वेळेला रमा मोठ्याने ओरडते, तू तू आतमध्ये आलीस, तुझी हिंमतच कशी झाली आतमध्ये यायची? आत्ताच्या आता इथून चालती पड. आणि ती उठण्याचा प्रयत्न करत असते, पण पुन्हा एकदा ती अक्षयच्या मिठीतच पडते. ते बघून मात्र मालविका खूप मोठ्याने ओरडते, रमा बस कर आता नाटकं तुझी, खरंच मला तुझ्या नाटकांचा खूप त्रास व्हायला लागलाय. आणि रमा मोठ्याने बोलते, गप्प बस, तू कशाला माझ्या आयुष्यात येतेस आणि मला तुझं आता अजिबात ऐकायचं नाही, तुझ्याशी कोणत्याच विषयावरती मला बोलायचं नाहीये, आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, आता बस, आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथेच थांबवा, मला हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमाला जोरात मालविका पकडते आणि तिला अक्षयच्या मिठीतून बाहेर काढते आणि ती रमावरती हात उचलायला जाणार तेवढ्यात अक्षय मालविकाचा हात धरतो आणि जोरात पिरगळत म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रमावरती हात उचलायची? तुला कळत नाही ती नशेत आहे म्हणून, आणि तरीसुद्धा तू तिच्याशी असं वागतेस? जरा तरी विचार कर ना, जरा तरी विचार करून वागलीस ना तर बरं होईल आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मालविका मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, हा विषय तर मला बंद केला ना तर खूपच आवडेल. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय तू मालविकावरती का चिडतोस? अक्षय तिचं काय चुकलंय? अरे तिच्या मनाचा तरी विचार कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला कोणाच्याही मनाचा विचार करायचा नाही, हे काय चालू आहे तुमचं? ती शुद्धीत नाही तुम्हाला दिसतंय तरी सुद्धा तुम्ही तिच्याशी असं वागताय. अरे जरा तरी विचार करून वागा, कारण मला या गोष्टी अजिबात पटत नाहीयेत तुमच्या. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मला कळत नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय शुद्धीत नाही शुद्धीत नाही म्हणून तू तरी असं का वागतोस? तुला दिसतंय ना, अरे तिचं वागणं खूपच विचित्र झालंय आणि तुला मालविकाचं वागणं दिसत नाही? अरे तिला किती त्रास होतोय याचा तरी विचार कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, दिसतंय मला, पण मला या गोष्टीचा विचार नाही करायचा. माझ्यासाठी जर का जास्त इम्पॉर्टंट कोणी असेल तर ती रमा आहे, हे आत्या तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मालविका बोलते, मग याचा विचार तुम्ही माझ्याशी लग्न करण्याचं वचन देण्याआधी करायला पाहिजे होता, पण तुम्ही ते केलत का? आणि मला तर आता हा विषय नाही वाढवायचा, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
आणि या विषयावरती मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र मालविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मालविका मोठ्याने बोलते, आता बस, आता विषयच क्लिअर, मला हा विषय नाही वाढवत बसायचा. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, मालविका अगं तुला तो सांगतोय की त्याचं रमावरती प्रेम आहे, तरीसुद्धा तू असं का वागतेस? मालविका स्वतःला थांबव आणि तू जर का स्वतःला थांबवलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस पुरे, आता हा विषय इथल्या इथे स्टॉप करा, कारण मला या विषयावर वाद घालायचा नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, संपलंय ना सर्व हे. इरावती तुला किती वेळा सांगायचं की रमाचं अक्षयवरती प्रेम आहे, अक्षयचं रमावरती, तरी सुद्धा तू हा वाद विकोपाला का नेतेस? इरावती मला हा विषय नाही वाढवत बसायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप कर. तेव्हा इरावती बोलते, पुरे पुरे करा या सर्व गोष्टी, कारण आता कोणत्याच गोष्टी बाबतीत मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मालविकाला बोलते, मालविका शेवटची वॉर्निंग देते तुला मी, तू इथून निघून जा, कारण काही झालं तरी अक्षय तुझ्यासोबत लग्न करणार नाही म्हणजे नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, तरीसुद्धा जर का तुला स्वतःच्या स्वप्नांची राख रांगोळी करून घ्यायची असेल तर तू इथे राहा. रमा अक्षय त्यांच्या प्रेमातून तुला दाखवूनच देतील काय योग्य आणि काय चुकीचं ते. तेव्हा मात्र मालविका बोलते, इरावती मॅडम तुम्ही सांगा आता मी काय करू ते. तेव्हा लगेच इरावती बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा आणि मला आता हा विषयच नाही वाढवायचा आहे आणि मला या विषयावर तर बोलायचंच नाही. त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता, या विषयावर तर मला बोलण्यात इंटरेस्टच नाहीये. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला मालविका म्हणते, अक्षय आता तुम्ही शुद्धीवर आल्यावरती बोलायचा, ह्या रमाला घेऊन माझ्या समोर यायचा आणि काय तो एकदाचा निर्णय सांगायचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी रमा स्वतःचं प्रेम अक्षयजवळ व्यक्त करेल का आणि अक्षय आणि रमा एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.